दिलं ना?
जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे. लातूरला जिल्हा रुग्णालय नाही आहे सर. निधी उपलब्ध होत नाही सर, हस्तांतर केलं जात नाही सर. जिल्हा रुग्णालय नाही आहे लातूरला.
आणि फक्त निधी निधी नाही सर.
फक्त निधी आम्ही रखडलं सर.
आणि सगळं मंजूर आहे सर, फक्त निधी नाही सर. एक
हो माने साहेब.
या ना. दिलं ना?
जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे. लातूरला जिल्हा रुग्णालय नाही आहे सर. निधी उपलब्ध होत नाही सर, हस्तांतर केलं जात नाही सर. जिल्हा रुग्णालय नाही आहे लातूरला.
आणि फक्त निधी निधी नाही सर.
फक्त निधी आम्ही रखडलं सर.
आणि सगळं मंजूर आहे सर, फक्त निधी नाही सर. एक
हो माने साहेब.
या ना. दिलं ना?
जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे. लातूरला जिल्हा रुग्णालय नाही आहे सर. निधी उपलब्ध होत नाही सर, हस्तांतर केलं जात नाही सर. जिल्हा रुग्णालय नाही आहे लातूरला.
आणि फक्त निधी निधी नाही सर.
फक्त निधी आम्ही रखडलं सर.
आणि सगळं मंजूर आहे सर, फक्त निधी नाही सर. एक